mazamaharastranewsnetwork, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
हो, एक मिनिट. स्टार्ट.
मी तीरथ एटरे, कुणबी समाजसेवा समितीच्या वतीने आज भारतीय जनता पार्टीचे जे साळवी आहेत वणी इथे, त्यांनी कुणबी समाजाबद्दल अपशब्द वापरून आज समाजामध्ये तेढ निर्माण करणे हा कुठंतरी भारतीय जनता पार्टीचा एजेंडा दिसत आहे. कधी दलिताविषयी स्टेटमेंट देणे, कधी कुणबी समाजावरती स्टेटमेंट देणे, कधी मुसलमानावरती स्टेटमेंट देणे आणि वेगवेगळ्या जाती धर्मातील विविध याच्यावर टीका करून कुठे ना कुठं ह्या समाजामध्ये तेढ निर्माण व्हावा आणि याच्यातून या समाजामध्ये कुठंतरी दुरावा निर्माण व्हावा अशा प्रकारचे हे स्टेटमेंट भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी देत आहेत. याच्या अगोदरही काही पदाधिकाऱ्यांनी असेच छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा महापुरुष असतील याबद्दलही त्यांनी खूप अपमानजनक शब्द उद्गारलेले आहेत आणि त्याच्याच निषेध म्हणून आज ज्या वणीमध्ये ज्या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्याने ज्या कुणबी समाजाबद्दल अशा प्रकारचे अपशब्द बोलले हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा याच्यातून आमगाव कुणबी समाजाच्या सर्व पदाधिकारी व समाजातील प्रतिष्ठित नागरिक आम्ही येथील ठाणेदार साहेब राणेजी यांना निवेदनद्वारे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा ही मागणी केलेली आहे. आणि या निश्चितच ज्या व्यक्तींनी ही जी असे उद्गार काढले आहेत साळुंके याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, साळवी याच्यावर कारवाई व्हावी हीच बोलून मी आपल्या दोन
मी काँग्रेसची, नमस्कार, मी ममता सुनील पाऊलजगडे.
एक मिनिट.
मी काँग्रेसची कार्यकर्ता असून भाजपाच्या एका कार्यकर्त्यांनी वणी इथे भाषणामध्ये कुणबीला कुत्रा असं म्हटला, म्हणजे आम्ही का कुत्र्यांची जात आहो का? आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कुणबी समाज हा 500 रुपयामध्ये विकल्या जाते, अजून विजेच्या खांब्यावर मुतण्यासारख्या कुत्र्यासारखा आहे. तर ह्या भाजपाच्या कार्यकर्त्यांचा निषेध करून आम्ही सगळे कुणबी समाज इथं पोलीस स्टेशनला एकत्रित झालेले आहोत. आम्ही सर्वांची विनंती आहे, प्रार्थना आहे ठाणेदार साहेबांना व शासनाला की ह्या सुधीर साळवी यांच्यावर लवकरात लवकर जोराची कारवाई करावी.
स्टार्ट.
जय शिवराय, जय तुकोबाराय, जय कुणबी. मी अभयकुमार ढेंगे आमगाववरून आमगाव कुणबी समाजाचा एक सभासद म्हणून या ठिकाणी बोलत आहे.
4/11/2024ला झालेली जी अपमानास्पद या पूर्ण समाजासाठी जी घटना BJPच्या भारतीय जनता पक्षाच्या एका कार्यकर्त्यांनी दिलेली आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आणि सर्व समाजबांधव या ठिकाणी जमलेलो आहे. कुणबी हा जगाचा पोशिंदा असून साऱ्या जगाला तो आपल्या प्रयत्नातून, आपल्या शेतीतून अन्नधान्य पुरवठा करतो आणि सर्वात मोठा समाज या शेतकऱ्यांमधील म्हणजे कुणबी समाज हा आहे. आणि या आमच्या समाजाला अशा पद्धतीने हीन वागणूक देणाऱ्या या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला तडीपार करावे आणि कठोरची कठोर शिक्षा देण्यात यावी, अन्यथा आम्ही सर्व समाज बांधव त्याविरोधात आंदोलन करू, याची दखल सर्वांनी घ्यावी. आणि आत्ताच आम्ही या पद्धतीचे निवेदन आमगाव पोलीस स्टेशनला दिलेले आहे. तर माझी सर्व कुणबी समाजाला आणि सर्व या भारताच्या एक एक दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या कुणबी समाजाला विनंती आहे की यानंतर अशा पद्धतीची वागणूक आम्ही सहन करणार नाही.
बोला. मी भूमेश शेंडे, कुणबी समाजाच्या वतीने आज आपण इथं निवेदन देण्याकरिता आलेलो होतो. जे वणीमध्ये घटना घडली, सुधीर साळवी या नराधमाने एक कुणबी समाजाच्याबद्दल अपशब्द वापरलेले होते. त्यांनी कुत्र्याची उपमा दिलेली होती आणि साले कुणबी हे 500 रुपयामध्ये विकतात असे त्यांचे वक्तव्य होते. त्याला मला हेच सांगू इच्छितं तुमच्या माध्यमातून, त्याला कुणब्याचा इतिहास का माहीत आहे? अरे कुणबी हा असा समाज आहे, ह्या समाजाने या देशाला तारला आहे. कोरोना काळामध्ये असेल, कुणबी समाज हा 90 ते 100% शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांनी या भारताला तारण्याचे काम केलेलं आहे. आणि या अशा समाजाला जो आपल्या शेतामध्ये कष्ट करतो आणि राबराब राहतो आणि या देशाला म्हणजे पोषण्याचं काम करतो, या समाजाला तो शिव्या देतो. अरे आमचा इतिहास काय माहीत आहे तुला नराधमा? आमचा इतिहास म्हणजे शिवाजी महाराजांचा, तुकारामाचा इतिहास आहे. आम्ही जर शेतीमध्ये जर आम्ही एका बियाणे हजारो बियाण्याचं काम करण्याचं म्हणजे काम करत असो, तर आम्हाला जर हे जे वक्तव्य जर आमच्या समाजाला वारंवार शिव्या देण्याचे काम करत असतील, हे जे संघी असतील या कोणी असतील, तुम्ही कुठले आहात का आहात आम्हाला त्याच्याशी घेणं देणं आहे, पण आमच्या समाजाला जर तुम्ही अशा याच्यानंतर शिव्या गाळी दिल्या तर आम्ही तुमच्या जसा शेतामध्ये नांगर चालवण्याचं काम करतो असा तुमच्या छाताडावर नांगर चालवणं, याच्यानंतर छाताडावर तुमच्या नांगर चालवू. कारण आम्ही हे अपमान शब्द सहन करणार नाही. आमची म्हणजे कुत्र्यासारखी आहे का? अरे आम्ही एक माणुसकीचे आणि स्वाभिमानाचे जीवन जगतो, कोणाच्या भिकेवर आम्ही जगत नाही. आम्ही स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्या श्रमातून आपण आपले उपजीविका चालवतो. आणि या क्षणी आम्ही आमगाव पोलीस स्टेशन येथे त्या सदर व्यक्तीला कठोर से कठोर कारवाई व्हावी म्हणून इथं आपण निवेदन देण्याकरिता आलो आहोत. पण कुठंतरी भाजपाचे पदाधिकारी आणि भाजपा त्याला समर्थन करत आहेत, ते जाहीरपणे सांगत नाही आहेत आणि कुठं माफी मागायला सुद्धा तयार नाही आहेत. याच्या अर्थ असा होतो की हे त्याला बढावा देत आहेत आणि त्याला म्हणजे ह्या समाजामध्ये तेढ निर्माण व्हावा म्हणून अजून ते असे कृत्य करत राहतील. म्हणून आम्हाला ह्या क्षणी असं ह्यानंतर व्हा नाही म्हणून आपण इथं निवेदन देण्यात आलं. या क्षणीत मी एवढे.